नमस्कार, मी कविता Maileki Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज मी नाचणीच्या पिठाचे आंबील बनवणार आहे आणि सध्या खूप असा उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये कसं आपण पाणी पिऊन पिऊनच आपलं पोट भरतं आणि आपल्याला काही जास्त असं खावंसंसुद्धा वाटत नाही. तेव्हा काही आपल्याला असं हलकं फुलकं खावंसं वाटलं तर हे नाचणीचे आंबील एकदम मस्त असं ऑप्शन आहे. तर ते नाचणीचं आंबील आता कसं बनवायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी नाचणीची आंबील बनवण्यासाठी एक वाटी नाचणीचं पीठ घेतलंय. तर आता सुरुवातीला काय करायचंय, हे पीठ आहे ते पाण्यामध्ये घोळून एकदम पातळ अशी स्लरी त्याची तयार करायची आहे. पूर्ण असं गुठळ्या नाही झाल्या पाहिजे, एक दोन असं लिक्विड फॉर्ममध्ये तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. तर त्यासाठी मी त्या पीठ टोपामध्ये टाकले आणि त्यामध्ये आता थोडं थोडं पाणी घालून त्याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे पातळ. तर एकदम असं जास्त पाणी नाही टाकायचं, थोडं थोडं पाणी टाकूनच असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ते आपलं नॉर्मलच पाणी आहे. असं चमच्याने मी आता व्यवस्थित असं मिक्स करून घेते आणि त्याचे पातळ मिश्रण असं बनवून घेते. नाचणी ही खूप अशी पौष्टिक असते, खाल्लेली चांगलं असतं. तर हे नाचणीचं आंबील आहे ते गरमीतच पिवा असं काही नाही, थंडीमध्ये किंवा पावसाळ्यामध्ये आपण कधीही असं पिऊ शकतो. फक्त गरमीमध्ये थोडं असं ताक टाकून प्यायचं, त्यामुळे ते मस्त लागतं असं आणि एकदम पोटाला आपल्या असं थंडगार वाटतं. आणि जेव्हा आपण थंडीमध्ये पितो तेव्हा फक्त असं गरम गरम प्यायचं, त्याने सर्दी वगैरे सुद्धा आपली जाते. तर इथे तुम्ही बघू शकता आता हे नाचणीचं पीठ मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे, मस्त असं पातळ लिक्विड करून घेतलं आहे त्याचं. आता इथे एक मी मोठा टोप घेतला आहे, कारण आपल्याला हे आता जे पीठ तयार केलं आहे आपण ते आता शिजवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी टोपामध्ये आता पाणी घेते. तर ज्या वाटीने आपण नाचणीचं पीठ घेतले त्याच वाटीने पाच ते सहा वाट्या पाणी टाकायचं आणि तुम्हाला वाटलं एखादी वाटी जास्त टाकायची तरीसुद्धा चालेल, फक्त असं आपल्याला हे पातळ बनवायचं आहे. तर पाणी हे थोडं जास्तच टाकायचं, कारण पीठ जेव्हा आपण शिजवतो तर ते असं दाटसर होत जातं आणि हे खूप असं नाचणीचं आंबील आहे ना, घट्टसुद्धा नाही करायचं, थोडंसं पातळच छान लागतं प्यायला, म्हणून पाण्याचं प्रमाण हे थोडं जास्तच टाकायचं आहे. तर इथे मी सहा सात वाट्या पाणी टाकून घेतले टोपामध्ये आणि तो टोप आता गॅसवरती ठेवला आहे, गॅस चालू केला आहे. आता टोपावरती झाकण ठेवायचं आणि पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पाण्याला मस्त अशी उकळी आली आहे. तर आता त्यामध्ये जे आपण नाचणीचं पीठ खलवून ठेवलं होतं ते घालायचं आहे, पण त्या अगोदर गॅस स्लो करायचा आहे आणि नाचणीचं पीठ आता व्यवस्थित असं चमच्याने हलवून घ्यायचं आणि एका हाताने आपल्याला आहे ना हे टोपातलं पीठ ओतायचं आहे आणि दुसऱ्या हातात पळी घेऊन ते असं ढवळत राहायचं आहे, बिलकुल असं थांबायचं नाही. त्यामुळे काय होतं, ह्या पिठाच्या बिलकुल अशा गुठळ्या होत नाही, एकसारखं आंबील असं मस्त तयार होतं.
तर इथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं एका हाताने ओतायचं आणि एका हाताने पळीच्या साहाय्याने असं ढवळून घ्यायचं व्यवस्थित. तर इथे सर्व आता नाचणीचं पीठ मी पाण्यामध्ये टाकलं आहे आणि आता व्यवस्थित असं पळीने मिक्स करून घेते. गॅस हा स्लोच ठेवायचा आहे आणि एकसारखं ढवळत आता ह्या आंबीलला आहे ना उकळी काढून घ्यायची, पण एकसारखं असं ढवळूनच घ्यायचं म्हणजे ते पीठ असं खाली तळाला लागत नाही. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर नाचणीचं आंबील बनवायला खूप असं जास्त साहित्य नाही लागत, अगदी थोड्या मोजक्या साहित्यामध्येच हे आंबील तयार होतं. तर इथे मी पाच सहा लसणाच्या पाकळ्या आहेत त्या अशा ओबडधोबड ठेचून घेतल्यात, त्या घालून घेतल्यात आता. आणि आंबील बनवताना आपल्याला बिलकुल असं थोडंसुद्धा तेल वगैरे लागत नाही, एकदम झिरो ऑइल रेसिपी ही. तर एकदा नक्की करून बघा, खूप पौष्टिक आहे. आता सतत ढवळून आपल्याला हे आंबील आहे चार ते पाच मिनिट असं स्लो गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे ते पीठ असं व्यवस्थित शिजलं जातं. तर सुरुवातीला हे खूप असं आपल्याला पातळ वाटतं, पण जसं जसं हे पीठ शिजत येतं ते असं दाटसर होत जातं, म्हणून हे पाण्याचं प्रमाण थोडं असं जास्तच ठेवायचं. तिथे पहा आता आंबीला मस्त अशी उकळी आली आहे. तर उकळी आल्यानंतर सुद्धा आता चार ते पाच मिनिट आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता चार ते पाच मिनिट हे आंबील मी व्यवस्थित शिजवून घेतलं आहे. तर इथे आपलं आंबील तयार झालं आहे. आता इथे मी एक टोप घेतला आहे, त्यामध्ये आता एक वाटी दही घालायचं आहे, कारण आंबीलमध्ये आपण ताक टाकून जर पिलो तर त्याची टेस्ट ही खूपच छान लागते. आता हे दही व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि ताक बनवून घ्यायचं आहे. दही व्यवस्थित मिक्स झालं की त्यामध्ये आता मी भरपूर असं पाणी टाकले आणि त्याचं असं मी ताक बनवून घेतलं आहे आता. तर इथे आपलं ताक तयार झाले. तर आता आंबील आहे ते थोडं एका वाटीमध्ये काढून ये ना थंड करून घ्यायचं आहे. तर इथे एक आता मी वाटी घेतली आहे, त्यामध्ये वाटी भरून आंबील काढून घेते, थंड करून घेते. थंड झाल्यावरतीच त्यामध्ये ताक टाकायचं आहे. गरम गरम आंबील असेल तर त्यामध्ये बिलकुल असं ताक टाकायचं नाही. तर इथे मी वाटीत ओतलेलं आंबील पूर्ण आता थंड झाले, तर त्यामध्ये आता ताक ओतायचं आहे. तसं भरपूर असं ताक ओतून मग मिक्स करून मग प्यायचं आहे. मस्त असं लागतं ताक टाकल्यामुळे. आणि आपल्याला जर सकाळी आंबील प्यायचं असलं तर रात्रीच बनवून ते थंड करून ठेवायचं आणि सकाळीच त्यामध्ये ताक ओतून प्यायचं, तर खूपच छान लागतं ते आणि एकदम मस्त असं पोटाला थंडगार वाटतं. तर इथे आता ताकसुद्धा आंबीलमध्ये मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतले. तर तुम्हाला आवडत असेल तर त्यावरती थोडीशी कोथिंबीर घातली तरीसुद्धा चालेल. तर इथे आपलं आंबील आता पिण्यासाठी एकदम रेडी आहे. तर मी हे आंबील बनवताना फक्त लसूणच वापरला आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही जिरे, कोथिंबीर याचीसुद्धा फोडणी देऊ शकता, एक दोन मिरच्यासुद्धा घालू शकता, पण असं बनवलं तरीसुद्धा खूप छान लागतं. तर इथे आपले नाचणीचे आंबील तयार आहे. एकदा नक्की करून बघा, खूप अशी पौष्टिक रेसिपी आहे. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशाच नवीन आणि उपयुक्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.